साईराम मंडळी, आज आपण करत आहोत ओवले ते शिर्डी पदयात्रा करत आहोत. सगळी मंडळी आता निघायला गेलेली आहे. मी पण रेडी होतो, लवकरच भेटू. ओम साईराम. चालू झालेला आहे आमचा शुभ सकाळ.
प्रवास. आता आम्ही
शुभ सकाळ झाले. ओवळ्यातून शिर्डी माझी आता निघाली आहे. आता पारगावच्या ठिकाणी थांबेल थोडी, तिचा विश्रांती नाश्ता पण घेईल. साई सर्व साई भक्तांना आमच्याकडून सर्व शुभेच्छा. चौदा वर्ष आम्ही साई प्रवास करत आहोत. अतिशय प्रेम उत्साह आम्हाला शिक्या पाय दिली मिळतोय. सगळे सदस्य सुद्धा अतिशय उत्कृष्ट आहेत. असंच प्रेम जीवन. ओम साईराम.
ओम साईराम. प्रवास चालू केलेला आहे आम्ही, बघू शकता. बबलू काय बोलणार तू?
माझ्याकडे तर शब्दच नाही बोलायला.
शब्दच नाही राहिले.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे
आपली शेवटच्या दिवशी बस निघले ओवल्यावरून शिर्डीला. किती सीट राहिलेत खाली? अरे बोल.
दहा
दहा सीट आहे. लागली तर दुसरी पण बस भेटेल. कोणाला यायचं इच्छा इच्छा असेल.
आणि आमचा एक प्रश्न होता, एक बस मधून तुम्हाला किती प्रॉफिट निघतो?
आता मस्त गाय पोट भरून जेवतो आणि चालायला सुरुवात करतो. चला ओम साईराम.
आता आम्ही निघालो दुपारच्या विश्रांतीनंतर.
आता जाऊ आम्ही पडग्याच्या पुढे
कोणी गावाला जायला. पडग्याच्या पुढे जाऊ आम्ही, थांबायला जाऊ.
तिथून नितलस फाटा, तिथून डायरेक्ट खोनी.
तुम्ही किती लश्या पिल्यास?
दोन पिल्या.
किती खरा दाब?
दोन आणि एक खिशात पण आहे.
ठीक आहे. पालखी आता विश्रांतीसाठी थांबलेले आहे, बघू शकता तुम्ही, विश्रांतीसाठी थांबलेले आहे.
पाच वाजलेले आहेत, तर थोड्या वेळात आमच्या आरतीची वेळ होणार आहे.
आता तीन तासात फक्त आरतीची वेळ, तीन तास आम्हाला कंटिन्यू
मोबाईल अजून क्लिअर दिसतोय.
गाईज आता आरतीच्या हॉलवर पोहोचलेलो आहे. सर्वजण आरतीची तयारी पूर्ण एकदम ओके झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आराम करतो आता थोडासा.
पालखी आता निघालेली आहे खोनी गावाला डायरेक्टली जायला. बघू शकता आमचे बन्सी सायराम तोंड लकवताना इथे. जय. थोड्याच वेळात आता पालखी खोनी गावामध्ये पोहोचणार आहे. काय आहे ते पुढचं सीन तुम्हाला सर्व काही दाखवतो. बीजी इकडं बघा.
योग्य एक व्ह्यू.
आणि एक नको केलाय खाऊ खाऊ बघा.
ये लास्ट साईराम बघ.
फायनली चाव्या मोरलेल्या आहे. खपली कॅपॅसिटी अशी खपलेली आहे.
नाही नाही आहे साईराम ऍक्टिंग साईराम
किती आहे अजून?
थांबा, आता पुढे बघा कालोख आलेला आहे.
ऍक्टिंग साईराम.
बरोबर.
या कालोखात भले भले थकले.
ब्लॉक या ठिकाणी संपला नाही, चालू पुढे होणार आहे, कारण साहेब आता खूप दमले आहेत.
संपलेला आहे. हा.
आमची इच्छा होती की खोणी गावामध्ये आम्हाला जेवण भेटलं बरं झालं असतं, परंतु त्यांची इच्छा आहे बाबांची नाही की जोपर्यंत माझे साहेब सगळे येत नाही तोपर्यंत जेवण देणार नाही. असो ठीक आहे. ओम साईराम.
ओम साहेब.
ओम साईराम.